मराठ्यांच्या भीतीने औरंगजेबाला बांधावा लागलेला किल्ला. हो, अगदी खरं आहे. ज्यावेळेस औरंगजेबाने महाराष्ट्रावरती स्वारी केली तेव्हा औरंगजेबाने आपला तळ भीमा नदीच्या तीरी माचनूर या गावाच्या शेजारी असलेल्या घोडेश्वर या गावी वसविला आणि तेव्हाच त्याने त्या गावाचे नाव बदलून begampur हे केले. औरंगजेब आणि त्याच्या सैन्याने सोळाशे चौऱ्याण्णव ते सतराशे एक या सात वर्षात या भागामध्ये तळ ठोकला होता आणि मराठ्यांच्या अचानक होणाऱ्या हल्ल्यांपासून संरक्षण करण्यासाठी त्याने सोळाशे पंच्याण्णव मध्ये माचनूरच्या आणि बेगमपूरच्या मध्ये या किल्ल्याची निर्मिती केली. परंतु मराठ्यांनी यानंतर देखील औरंगजेबावरती आणि त्याच्या छावणीवरती हल्ला करून त्याला अगदी भांडावून सोडलं होतं. या गावातून किल्ल्यामध्ये जाताना सर्वात आधी नजरेस पडते ते म्हणजे किल्ल्याचे विस्तीर्ण प्रवेशद्वार. गडाच्या मागील बाजूस दोन बुरुज आहेत. begampur किल्ल्यात प्रवेश केल्यानंतर किल्ल्याच्या समोर शत्रूंना सहजासहजी आतमध्ये येता येऊ नये म्हणून दोन बुरुज आहेत. तसेच किल्ल्याच्या चारही बाजूनी बारा ते तेरा फूट उंच संरक्षक भिंत आहे. सध्या किल्ल्याच्या आतमध्ये दर्गा आणि masjid आहे. मुळात हा किल्ला निरीक्षणासाठी होता, परंतु नंतरच्या काळात किल्ल्यामध्ये वेळोवेळी बदल होत गेले. किल्ल्यातील जी दर्गा आहे आणि masjid आहे ती सुरुवातीला या ठिकाणी नसावी, तिची नंतर हळूहळू निर्मिती झालेली आहे. किल्ल्याचे क्षेत्रफळ एका एकरापेक्षा कमी असून या किल्ल्याच्या तटबंदीमध्ये किल्ल्याचे एकूण आठ बुरुज आहेत आणि दोन टेहळणी बुरुज आहेत. किल्ल्याला एकूण तीन प्रवेशद्वारे आहेत, एक उजवीकडे, एक मागच्या बाजूला आणि एक मुख्य प्रवेशद्वार आहे. किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वारातून आतमध्ये आल्यानंतर किल्ल्याच्या मध्यभागी एक मोठी समाधी असून किल्ल्याच्या डाव्या व उजव्या बाजूला अशा दोन वेगवेगळ्या समाधी आहेत. मधोमध जी समाधी आहे ती साधी असून ती औरंगजेबाची कन्या जेबुनिसा हिची आहे, तर तिच्या समोर तिच्या दोन शिक्षिका यांची समाधी असल्याचे बोलले जाते. मशिदीच्या अगदी मागच्या बाजूस सर्वात उंच असा बुरुज आहे, तो मुख्य किल्ल्यापासून थोडा दूर आहे. किल्ल्याच्या डाव्या बाजूने बाहेर गेल्यानंतर थेट पायऱ्यावरून खाली जाऊन आपण नदीपात्रात उतरू शकतो आणि त्याच बाजूने मोठी दगडी भिंत बांधून पाणी तसेच शत्रूचा होणारा हल्ला यापासून वाचण्याचा प्रयत्न केलेला दिसतोय. आपण नदीपात्रात आल्यानंतर आपणाला एक बांधकामाचा पाया किंवा चौथरा दिसतो. त्याच्या रचनेवरून लक्षात येतं की ते एक मंदिर असावं. त्या ठिकाणी सध्या एका शिवलिंगाची पूजा देखील केली जाते. यावरून ते भग्न शिव मंदिर आहे असं बोललं जातं आणि स्थानिकांचं देखील तेच म्हणणं आहे.
असे हे ऐतिहासिक महत्त्व असणारा घोडेश्वर किंवा begampur आणि त्या ठिकाणी औरंगजेबाचा तळ, त्याने निर्माण केलेले दोन वेगवेगळे किल्ले आणि मराठ्यांनी त्याला दिलेली झुंज हा इतिहासामध्ये लिहिला गेलेला सोलापूरच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा असा ऐतिहासिक ठेवा आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे सांगायला विसरू नका आणि आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.